वैष्णव कुंज माणिकनगर या ठिकाणाहून सुरुवात झालेला हा कार्यक्रम गेल्या अकरा वर्ष झाले चालू आहे आणि हा कार्यक्रम माणिकनगरमधून आणि आमचे आता बेळगेनगरमधले, गजानन नगरमधले, सुंदर नगरमधले, बळवंत नगरमधली ही सगळी मॉर्निंग वॉक ग्रुपसुद्धा यामध्ये सहभागी झाला असून अत्यंत सुंदर रंगारंग कार्यक्रम असाच फिरत फिरत माणिकनगरहून सुंदरनगर, व्यंकटेश नगर आणि बेळगे नगर सुन आणि शिवम नगर या सगळ्या नगरमधून फिरत फिरत सगळी कर्मचारी मंडळी या धुळीवंदनाचा आनंद लुटतात आणि अतिशय रंगारंग कार्यक्रम होतो. आणि या कार्यक्रमामध्ये संगीत मैफिलीचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी सप्तसूर साथीच्या वतीनं सादर होतो आणि हास्यकव्य रंग वीरभद्र मेडेवाड सर आणि त्यांची सगळी कवी मंडळी त्या ठिकाणी सुंदर पद्धतीनं साजरा करतात. गेली अकरा वर्ष झाला हा कार्यक्रम चालू आहे आणि या वर्षीचा कार्यक्रम व्ही सी जाधव सर शिवमनगर यांच्या घरी होणार आहे आणि या निमित्तानं सगळी मंडळी इथून आता रंगारंग कार्यक्रमाला सुरुवात करून त्या ठिकाणी जाणार आहे. या नायगाव तालुक्यातील आणि नायगाव शहरातील आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व रंगारंग मित्र परिवाराला या ठिकाणाहूनच मी सगळ्यांना या रंग धुळवळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या मित्र परिवाराच्या वतीनं हा जो उपक्रम चालू आहे त्याला अकरा वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल सगळ्या मित्र परिवारांना सुद्धा शुभेच्छा देऊन मी थांबतो.